महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज मातोश्रीवरती बैठक होतीये. उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले, संजय राऊत यांचा या बैठकीमध्ये समावेश असेल. राज्यातील परिस्थितीचा आढावा घेऊन पुढील रणनीती आखली जाणार आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ही महत्त्वाची बैठक मानली जाते. महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज मातोश्रीवर बैठक होणार आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले, संजय राऊत यांचा या बैठकीमध्ये समावेश असेल. हे महत्त्वाचे नेते बैठकीला उपस्थित असतील. सागर कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. सागर, महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक नेमकी किती वाजता सुरू होईल? कोणकोणते महत्त्वाचे नेते महाविकास आघाडीचे उपस्थित असतील?
दुपारी 12 वाजता मातोश्री येथे शरद पवार तसंच काँग्रेसचे काही नेते हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला येत आहेत. प्रामुख्याने चर्चा आहे ती गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळे सरकारच्या बाबत जे प्रकरणं घडत आहेत या अनुषंगाने महाविकास आघाडी एकत्रित पुढील आंदोलनाची भूमिका घेणं, दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, त्या दृष्टिकोनातून काही मेळावे पुढील काही दिवसांमध्ये संयुक्तरित्या घेतले जाणार आहेत. आपणास माहीत आहे की 16 ऑगस्टला महाविकास आघाडीचा संयुक्त मेळावा मुंबईत झाला होता. तशाच स्वरूपाचा मेळावा आता राज्यात इतर ठिकाणी घेण्याचं नियोजन महाविकास आघाडीचे नेते करतायत, त्याची देखील चर्चा होईल आणि विधानसभेच्या काही जागांच्या बाबत देखील चर्चा होईल. गेले काही दिवस मुंबईतील जागांच्या बाबत मुंबईची एक टीम जे समिती गठीत केलेली आहे ते सर्व नेते चर्चा करतायत. पण या महाविकास आघाडीच्या जागेमध्ये जागा कोणी कोणती लढवायची यावरून प्रचंड वाद आहे. या दृष्टिकोनातून सुद्धा आजच्या या बैठकीत चर्चा होईल असं सांगितलं जातं. महाराष्ट्रामध्ये बदलापूर सारखी घटना घडलेली आहे. त्यानंतरनं काल 2 दिवसापूर्वी मालवण इथली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भातली घटना घडलेली आहे. सरकारच्या विरोधात अशा सगळ्या घटनांचा मुद्दा करत विरोधक अधिक आक्रमक होतील असतील असं दिसतं आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा पुढे नेमकं विरोधकांनी काय भूमिका घ्यायची, कशा स्वरूपाची आंदोलनाची स्ट्रॅटर्जी ठरवायची याची चर्चा आजच्या या बैठकीत होणार आहे.
निश्चित सागर, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची ही बैठक आहे, कारण सर्वच पक्ष निवडणुकीच्या दृष्टीनं कामाला लागलेले आहेत. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.